चिपळूणच्या मार्गतामानाचे सुपुत्र आणि ठाण्यातून वॉर्ड क्रमांक 7 ड मधून निवडणूक लढवणारे उमेदवार विक्रांत चव्हाण आपल्या सोबत आहेत. चव्हाण सर, आपलं स्वागत आहे. ठाण्यामध्ये आपण निवडणूक लढवलीत, काय चित्र आहे आणि काय वातावरण आहे?
चित्र वातावरण उद्या समजेल. माझ्या वॉर्डात तर काँग्रेसमय वातावरण होतं. आता निकाल, मला तर विश्वास आहे की मला लोकांनी विजयी केलंय. उद्या मतपेटीतून एकदा फायनल झालं की तुमच्यासमोर पुन्हा येऊ आम्ही.
मतदारांसमोर जाताना काय विजन घेऊन गेला होता?
मतदारांचा विकास आणि मतदारांच्या हृदयात जागा हेच माझं विजन.
सध्या आपल्या प्रभागामध्ये पाण्याचा प्रश्न असेल किंवा क्लस्टरचा एक विषय या ठिकाणी गाजतोय, तर त्या संदर्भात,
माझ्या प्रभागामध्ये कसला प्रॉब्लेम नाही, आपण टायगर आहे. माझ्या प्रभागातल्या लोकांना कोण सतवू शकत नाही.
पण क्लस्टरचा एक विषय सध्या गाजतोय,
काय नाही, नो क्लस्टर फस्टर माझ्या इथे, डोंट वरी.
मतदारांमध्ये काय उत्साह दिसून आला?
बघितला तुम्ही काय उत्साह दिसून आला,
आपण
बघितलं ना?
अनेक वेळा नगरसेवक म्हणून पद भूषवलेलं आहे, तर
चौथ्यांदा
यावेळी किती टक्के, किती मताधिक्याने याल असं वाटतंय?
बघा, जो जीता वही सिकंदर. एक मताने आला आणि 2000 मताने आला किंवा 4000 मताने, जो जीता वही सिकंदर. मी एवढं सांगतो की मी जिंकलो.
चिपळूणचा सुपुत्र हा आमदार महापौर होईल का ठाण्याचा?
चिपळूणचा सुपुत्र हा खासदार होईल, महापौर पदापेक्षा मोठं. पुढचा खासदार दिल्लीला राहुल गांधीच्या बाजूला बसणार मी. ठीक आहे.
ठाण्यामध्ये महायुतीची ताकद होत पाहायला मिळाली, ठाकरे बंधूंची ताकद मिळाली आणि काँग्रेस सेपरेट लढते वंचित बहुजन आघाडी बरोबर, तर असं वाटत नाही कुठंतरी कमी पडली?
हा, काँग्रेस ही वंचितांची आहे आणि वंचित हे काँग्रेसचे आहेत. बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणारा काँग्रेस पक्ष आहे, सेक्युलर काँग्रेस पक्ष आहे. हे जाती भेद आणि जाती धर्म, मराठी विराटी अमराठी हा वाद काँग्रेसला आवडत नाही. काँग्रेस सर्वांगीण विकास करणारा पक्ष आहे. देशाचा विकास काँग्रेसने केला आहे, देशाला स्वातंत्र्य काँग्रेसने मिळवून दिले आहे. काँग्रेस हा छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी असा त्रिकोणी संगम घेऊन, विचारांचा संगम घेऊन चालणारा पक्ष आहे आणि त्यामुळे काँग्रेसला मरण नाही आणि म्हणून काँग्रेसने एकला चलोची हाक.
सगळीकडे भगव्याचं वातावरण पाहायला मिळतंय, अशा भगव्याच्या वातावरणामध्ये काँग्रेस कितपत टिकू शकेल?
कुठला भगवा, कुठला भगवा नाही, असं बोला, भगवा हा आमचा पण आहे, निळा कलर आमचा पण आहे, हिरवा कलर आमचा पण आहे.
शिंदे सेनेचं वातावरण, शिंदे सेनेचं प्राबल्य,
आपल्या तिरंग्यामध्ये 3 कलर आहेत, भगवा, पांढरा आणि हिरवा. त्यामुळे इथे जाती भेद नाही. आपला देश हा पुरोगामी देश आहे, आपला महाराष्ट्र पुरोगामी देश आहे. इतर देशांमध्ये कुठे इस्लामिक धर्म आहे, इतर देशांमध्ये कुठे ख्रिश्चॅनिटी आहे. आपल्याच देशामध्ये अनेक धर्म आणि अनेक जातीची लोक अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीने विविध सांस्कृतिक कार्यक्रम, विविध सण एकत्र करून आपण सगळे साजरा करून एक दिलाने राहतो. देशाच्या स्वातंत्र्यामध्ये आधी छत्रपती शिवाजी महाराजांपासून देशाच्या स्वातंत्र्यामध्ये कानोकोपऱ्यातून प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी आहुती दिलेली आहे आणि त्याच्यातून काँग्रेस निर्माण झाली. काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस हा विचार कधी संपणार नाही.
हे होते विक्रांत चव्हाण, ज्यांनी असं सांगितलं की आमदार महापौर पदापेक्षा मी पुढच्या टर्ममध्ये राहुल गांधींच्या शेजारी खासदार म्हणून बसलेला तुम्हाला पाहायला मिळेल. कॅमेरामॅन अक्षय भागडेसह सुनील साळवी, सागर वेव्ह, ठाणा.